हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर पावसामुळे रस्त्यावरती किती कमी रहदारी आहे आणि सगळीकडे पाऊस ओलं चिंब नुसता किचकट झाले सगळीकडे, रस्त्यावरती सुद्धा सेम तसंच आहे.
तर आत्ताच रुद्राला घेऊन घरी आली आणि आल्या आल्या त्याचं इकडं होमवर्क सुरू आहे. तर एखादा दिवस ना खराबच जातो, इतका खराब जातो की नको नकोच वाटतो तो दिवस. आणि माझा आजचा दिवस खरंच खूप खराब गेला आहे. सकाळपासून चांगलाच होता, पण सकाळपासून माझं आमच्या घरचं वायफाय चालू आहे, बंद आहे. म्हणजे मी जसं वरून झाडू असं करते ना झाडताना, तर मला वाटतं त्याच टायमिंगला ती केबल कुठली तरी एखादी हलली का काय झालं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये लाईट चालू झाली. आणि वायफाय बंद असले की मग मला व्हिडिओ अपलोड करणं होतच नाही आहे <laughs> किंवा काहीही मोबाईलमध्ये बघायचं असेल तर मग खूप स्लो इंटरनेट चालतं. मोबाईलचं नेटवर्क आहे, डेटा असतो त्याच्यामध्ये सहा जी बी, पण तो काय होतं ना खूप स्लो चालतं. एखादा व्हिडिओ जर बघायचा असेल तर ते अडकत अडकत अडकत, किंवा एखादा अपलोड जर करायचं असेल तर बराच वेळ लागतो. त्यामुळं मग त्याच्यामध्ये हे होऊन बसलं. आणि त्याच्यानंतर रुद्राला घ्यायला गेली बारा पाचला, बारा दहाला मी घरून निघली. खाली मंदिरात त्याच्या तिथं मी बारा पंधराला पोचली. रोज मला एक दोन तीन मिनटात रिक्षा भेटती, वीस झाल्या तरी काय रिक्षा भेटेना. बावीसपर्यंत तिथं उभा राहिली. म्हटलं आता उभा राहण्यात काही अर्थ नाही आहे, चालतच निघावं. कशी तरी छत्री बंद केली, कारण की छत्रीने मला पटपट चालता येत नव्हतं आणि रेनकोटनं तर अजिबात चालता येत नाही. आणि मग कशी तरी छत्री बंद केली, पाऊस येतच होता चिरचिर, आणि पटपट पळत गेली. मी गेली तर स्कूलमध्ये कोणीच नव्हतं, हा एकटाच वर्गात बसला होता. त्यामुळं मग मला उशीर झाला आज जायला. मग तिथून घरी यायला पण उशीरच झाला, कारण येताना पण पटकन रिक्षा मिळाली नाही, पण मिळाली थोड्या वेळानं. येताना तर ठीक आहे, अर्ध्या तासाने मिळाली तरी पण चालेल, पण जाताना टायमिंगवर मिळाली पाहिजे. काय होतं ना, मिळते रिक्षा, मी रिक्षाचं काही प्रॉब्लेम नाही, पण पावसामुळे रस्त्यावर माणसंच नाही तर रिक्षा कुठून यायचं? कारण की पाऊस इतका कंटिन्यू, मला वाटतं आता महिना होत आला असेल, पंधरा वीस दिवस जर कंटिन्यू म्हणजे झालीच असतील की कंटिन्यू पाऊस आला आणि धुके असल्यासारखा, सूर्य सूर्याचा ऊनसुद्धा आम्ही बघितलं नाही एवढ्या दिवसामध्ये. त्यामुळं रिक्षाच मिळाली नाही. मला इतकं वैताग आला, पळत गेली, माझ्या पाय दुखायला लागले, पळत जावं लागलं. कारण की बावीस इथं झालं, ते आठ मिनटात स्कूलपर्यंत जाणं म्हणजे मुश्किल आहे, दहा बारा तरी लागतात जरी पटपट गेलं तरी. त्यामुळं मधूनमधून पळत गेली, छत्री बंद केली. आणि आता येऊन जेवण वगैरे झालं, रुद्राला पण अभ्यास करायला दिलाय. तर आता म्हटलं थोडंसं हे बा वायफायचे बॉक्स वगैरे काढले मी, का नाही चालत, फोन केला कस्टमर केअरला आहे ते सगळं झालं, नाही चाललं. आणि भांड्याचं सुद्धा आज माझ्याच्यानं राड्यात झाला नाही उचलणं, तसाच पडलाय किचनवरचं पण. म्हण म्हटलं बऱ्याच दिवस झालं साय आहे फ्रीजमध्ये, ही साय लावून ठेवली होती मी ते. तर हे बघा लाडू, रुद्र ना कधीच ते काजू खात नाही, त्याला किती पण रडवून रडवून चारा तरी खाणार नाही. पण सगळं संपलं. रुद्र खायचं तुला, हे हे खायचं पेढा, मी याला पेढा नाव दिलंय, त्यामुळं तो म्हणजे खातो, त्याला खूप आवडतं. दोन्ही पण खाऊन टाक बाळा, आता दोनच दिवसात संपलं. असं संपलं नसतं घरी जर तरी. साय लावली तर म्हटलं चला करून घेते, त्याचं तूप काढून घेते, कारण आता आठवडाभर झालं आहे साय आहे, जास्त दिवस पण ठेवणं म्हणजे चांगलं नाही. चला काढून घेते तूप.
काय मम्मा, तू काय बनवलाय आहे ना?
अरे तूप काढायचं आहे, त्याचं काम असलं तरी ते काम करावंच लागतंय ना मला, काय करणार ना.
तर इथं बघा तूप काढून झालंय माझं. तर तूप काढताना मी असं मिक्सरला वाटून लोणी काढा ते तसलं काही करत नाही. डायरेक्ट जे साईचं असतं ना ते मी डायरेक्ट कढईमध्ये टाकते. थोडा वेळ शिजून झालं की तूप वेगळं होतं आणि जे साईचं होतं ते आतमध्ये असा चुरा राहतो. तर हे कशासाठी मी असं करते, कारण की सोपं पण आहे, एक्स्ट्रा आपल्याला काही करत बसावं लागत नाही. तर मला कमेंटमध्ये सांगा की व्यवस्थित तूप इथं ना झालं आहे का, की व्यवस्थित कडलं आहे का नाही ते सांगा. कारण मी असं ब्राऊन होईपर्यंत करते पण एवढं कळत नाही की नेमकं कडलं आहे का नाही. तर बघा असं झालं आहे. आणि किती थोडी साय होती, एकच वाटी साय होती, त्याचे इतकं सारं तूप निघलं आहे. आणि हे तूप मोस्टली मी रुद्राच्या अंगाला लावते, म्हणजे ना त्याच्यामुळे असं चिरा पडत नाही बॉडीला किंवा हातापायांना, चेहरा पण एकदम छान राहतो सॉफ्ट. रोज तर नाही लावत पण कधी कधी असं जे ध्यानात येईल तसं मी त्याला लावत असते त्याच्या बॉडीला. त्याच्यानंतर बघा जो चुरा राहिलेला तो गॅसवर तशीच कढई ठेवली, त्याच्यामध्ये मी टाकले गव्हाचं पीठ, रवा, बेसन, ही तीन पीठं टाकलेत फक्त. आणि मग छान ही ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायची. एकही तुपाचा थेंब मी ह्याच्यामध्ये टाकलेला नाही आहे. जो आपला जो चुरा निघाला होता ना तुपातून साईडला तोच मी तो वापरला आहे. त्याच्यानंतर मग थोडेसे बदाम घ्यायचे, काजू, पिस्ता, जे काही ड्रायफ्रूट्स टाकायचे ते सगळे घेतले तरी चालतील. एकच वेलची टाकली मी याच्यामध्ये, बदाम भाजून घेतले ना तरी पण चालतात. मिक्सरला वाटून याच्यामध्ये टाकून दिले, नंतर थोडंसं मीठ टाकलं. आता हे सगळं मिश्रण आहे ना थोडं थोडं करून मिक्सरला वाटून घ्यायचं. वाटताना थोडासा याच्यामध्ये गूळ टाका जसा लागेल तसा, किंवा कमी जास्त गोड लागतं तसा गूळ टाकायचा आणि मग मिक्सरला वाटून घ्यायचं परत एकदा. एकदम बारीक चुरा होऊन जातो बघा कसला मस्त. आता हे गोळा तर व्हायला लागलाय, पण तरीही मी याच्यामध्ये थोडंसं तूप टाकणार आहे. तुम्हाला जर नसलं टाकायचं नाही टाकलं तर चालेल, किंवा जास्त ओले लाडू आवडत असतील तर अजून थोडंसं तूप टाकलं तरी चालेल. बघा ज्यावेळी आपण लाडू करतो त्यावेळेस किती तूप वापरलं जातं, पण असं जर आपण केलं तर आपलं तुपाचंही प्रमाण कमी लागतं किंवा जो आपला चुरा आहे तो पण वेस्ट फेकून दिला जात नाही. आणि किती इझिली तर लाडू वळले जात आहेत बघा. आम्हाला असे आवडतात. आणि ह्या दोघांना ज्या दिवशी मी हे लाडू करते ना, हे दोघं तर एकदम हवेत खुशच असतात की इतके छान लाडू बनवलेत म्हणून, कारण खूप छान टेस्ट लागते या लाडूची. जसं आपण रवा बेसनाची करतो ना त्याच्यापेक्षाही जास्त छान टेस्ट ह्या लाडूची येते, कारण की जो सगळा तुपाचा फ्लेवर असतो किंवा वास तो या लाडूला आलेला असतो, त्यामुळे खूप टेस्टी अशी लागतात हे लाडू. त्यामुळे ना नक्की ट्राय करून बघा ना, आधी केलेत का नाही ते पण कमेंटमध्ये सांगा. कारण मी तर ना पहिलं कधी बघितले नव्हते, तर मी राहायला आल्याच्या नंतर मी बघते की गुजराती लोकांना असंच तूप काढतात, ते आपल्यासारखं असं वरती लोणी काढत नाही बसत, सेम ह्याच प्रकारे ते तूप काढतात. आणि सगळे लाडू इथं करून झालेत. आणि रुद्र तर लगेच हाताने चोरून घेणार त्याच्यातून आणि पळून जाणार मी घेतला म्हणून.
तर बघा सगळं झालं, लाडू वगैरे बनवून झाले, भांडी पण धुतले आणि एक पार्सल आलं होतं. तर मी हा टी शर्ट मागवला आहे, फक्त शंभर रुपयाला घेतला आहे. क्वालिटी जबराट, सुपर डुपर हेट क्वालिटी आहे ह्याची. प्युअर कॉटनसारखा असा आहे, कॉटन आणि पॉलिस्टर असं मिक्स आहे, पण खूपच छान आहे. म्हणजे कलर तर तुम्ही बघताय, मस्तच कलर पण आहे आणि छान आहे. फक्त मला असं वाटतं की साईज थोडी मी एक्स्ट्रा स्मॉल मागवली, त्यामुळे मला वाटतं स्मॉल मागवायला पाहिजे होती, थोडीशी फिट वाटते. त्यामुळे आता मी विचार करते एक्सचेंज करू की हीच राहू दे, कारण इकडनं थोडंसं मला इथं इथं टाईट वाटतंय, इथं थोडंसं टाईट. हा कपडा तसा असतो पण तरी पण थोडंसं टाईट वाटतंय. पण ड्रेस टी शर्ट मस्त आहे. बघा इथं काय लिहिलंय काय माहीत, <laughs> उलटं मला काही दिसत नाहीये. आणि त्यांच्यासाठी पण एक मागवलं होतं पार्सल, त्यांच्यासाठी हे बनियन घेतलेत मोठ्या बाह्याची, पण मला नाही वाटत त्यांना आवडतील, कारण मला हे फॅब्रिक एवढं जास्त आवडले नाही आहे. बघू त्यांना आवडतंय का नाही, पण टिकायला हे खूप जास्त टिकतात. म्हणजे तीन काहीतरी तीनशेला भेटली वाटतं, तीन बनियन तीनशेला काहीतरी आहेत.
देखो बीच में एनिमल आ गया, देखो देखो एनिमल।
हां ठीक आहे ठीक आहे. आणि त्यामुळे मला फॅही छान वाटतंय, कारण की धुतलं वगैरे ना खूप स्वच्छ होतं पटकन.
कैसे जाता है देखो।
पण त्यांना असं त तब्येत असेल ना तर अशी कपड्यामध्ये थोडं गरम होतं वाटतं. <laughs> म्हणजे ते म्हणतात की कॉल कॉटनच्या कपड्यामध्ये गरम होत नाही त्यांना, तर आधीच थंडीमध्ये पण ह्या दोघांना तर गरम्या गरम होत असतं. तर कसा दिसतोय हा माझा टी शर्ट मला कमेंट करून सांगा, आणि एक्सचेंज करू का नको ते पण सांगा, कारण इकडनं मला थोडंसं ब तसं तर ठीकच आहे, हीच साईज आहे माझी, पण मला थोडंसं टाईट वाटते, मला असं वाटतंय की थोडंसं लूज घ्यावा. तर नक्कीच कमेंट करून सांगा की कसा झालाय. चला आता लागूया कामाला. काय पार्सल बघितली, सगळं झालं, आता पुढचं रुद्राला झोपवायचं आणि मग सकाळपासून अजून मशीनवर बसलीच नाही, त्यामुळे आता ते काम करणार आहे सगळ्यात पहिलं, कारण की सकाळपासून घरातलं सगळं आवरावरीन हे तेन बाकीचे एक्स्ट्रा असं काय काढलं की नाही काय बनवायला वगैरे की मग त्याच्यामध्येच ते दिवस जातात. आपलं तसंच आहे ना, घरातली कामं आवरून एखादी जरी गोष्ट आपण एक्स्ट्राची काढली ना तरी सगळं त्याच्यामध्ये होऊन जातं, त्याच्यामध्येच मग सगळा टाईम निघून जातो, असं आहे.
छिमी छिमनी पूछना।
तर चला आता मी करते चालू, मशीनवर बसते ना, थोडंसं कटिंग स्टिचिंग चालू करते.
त्यानंतर लगेचच मी एक ब्लाऊज कटिंगला घेतला आहे, जो की माझाच आहे. मी प्रिन्सेस कट शिवणार होते, तर मला त्याचं कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ तयार करायचा होता, म्हणून मग मी अशा प्रकारे तिथं स्टँड लावलेला आहे. तर माझ्याकडे हे एकच स्टँड आहे, त्यामुळे मी त्याचाच वापर करते इथं. आणि दुसरं पण आता मी घेणार आहे नवीन स्टिचिंगसाठी किंवा कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ जे करते ना त्याच्यासाठी घेणार आहे. पण त्याच्या आधी म्हटलं ह्याच्यावरतीच आपलं थोडंफार आपण ॲडजस्ट करूया, जसं होईल तसं. तसंही ही ही जी रिंग लाईट आहे ना ती बंद पडली, त्यामुळे तिचा काही फायदा नाही आहे आता. आता नवीनच घ्यावी लागणार आहे, कारण मी पहिल्यांदा पण घेतली होती, त्याच्यानंतर दुसरी पण घेतली, दोन खराब झाल्या. खूप पटकन या रिंग लाईट आहे ना खराब होत आहे, त्यामुळं आता माझं चाललं आहे की एकदम चांगली भारीतलीच घ्यायची, जी खराबच नाही झाली पाहिजे. ह्याचं काही होत नाही, फक्त त्याच्या जी लाईटा आहेत ना आतल्या त्या लागायच्या बंद होत आहेत, बाकी काही केबल तुटत नाही ना काही नाही. तर मी तर व्यवस्थित बघ कटिंग दाखवत होती कसं करायचं ते.
माझी साईज ना खरंच खूप छोटी आहे. मी इथं किती ऐंशी मीटरचा ऐंशी सेंटीमीटरचा आणला अस्तर, त्याच्यामध्ये माझी लांब एवढी कोपऱ्यापर्यंत बाही रेडी होते, असा ब्लाऊज तयार होतो. आणि जो की मोठ्या साईजचा जर असेल, समजा अठ्ठेचाळीस साईज आहे, तर तिथं दीड मीटर अस्तर लागतो, म्हणजे जवळजवळ डब्बलच अस्तर लागतो. त्यामुळे माझी तर खरंच छोटी साईज आहे आणि त्यामुळे किती पटकन एकदम ब्लाऊज शिवून होतो. आणि लगेचच मला बरोबर आता एवढं माहीत झालं की मी अंदाजेसुद्धा माझा ब्लाऊज कटिंग करू शकते आणि स्टिचिंग करू शकते. एवढं म्हणजे मला परफेक्ट जमायला लागलं आहे. आणि अजून मला रुद्राला पण झोपवायचा आहे, तो साईडला इकडे येडं घालत होता. त्याला म्हटलं थांब थोडा वेळ, एवढं होऊ दे. आता किती साडेतीन होत आले होत्या, म्हणजे चार वाजेपर्यंत हे पूर्ण होईल आणि चारच्या पहिलेच मी त्याला झोपवते. तर त्याला ना लवकर जर मी पुढे घेतला तरी लवकर झोप नाही येत त्याला, त्यामुळे त्याचा रोजचा चारचा टायमिंग आहे. चारला झोपलं की पाचला उठायचं, एक तास त्याला झोपावते, कारण त्याचा पण तोपर्यंत होमवर्क वगैरे दुपारी येतो, एक दीड एक वाजता तरी तो दीड वाजते जेवण वगैरे घरातलं त्याचं सगळं आवरायला, फ्रेश व्हायला. त्याच्यानंतर अभ्यासाला बसतो, थोडाफार मोबाईलसुद्धा बघतो, काय असा कंटिन्यू पण अभ्यास करत नाही, मोबाईल पण द्यावा लागतो त्याला कधी कधी. पण घरी असली की मी एकटी की मग मोबाईलचं लिमिट असतं, मी त्याला सांगून ठेवते किती वेळ बघायचं किती वेळ नाही असं. त्यामुळे मग तो काही करत नाही, पण पप्पा त्याचे असतील तर त्याला कंटिन्यू मोबाईलच पाहिजे असतो. त्या दोघांची ना इतकी सारखी भांडणं असतात ना, उंदरा मांजरासारखे भांडत बसतात दोघंजण त्या मोबाईलसाठी. मी तर त्यांच्यामध्ये पडतच नाही, माझं मी सगळं त्याच्याकडून करून घेतलेलं असतं. त्यामुळे संध्याकाळी ते आल्याच्या नंतर तो एकदम मोकळा असतो. टॉयज दिले खेळायला तर खेळतो, नाही तर निवांत मोकळा. मग करायचं काय, मग पप्पाच्या मागं लागत असतो, मला मोबाईल द्या ना गेम खेळाय, आणि असं त्याचं म्हणजे सुरू असतं. गेमचं तर त्याला माहीतही नव्हतं गेम म्हणजे काय असतं, पण खाली खेळायला पाठवलं ना बिल्डिंगमध्ये की झालं संपलं, सत्यानाश झाला सगळे. कारण की त्याला गेम म्हणजे काय हे सुद्धा माहीत नव्हतं आत्तापर्यंत. आणि खाली बिल्डिंगच्या खाली गेले की तिथं पोरं पोरं गप्पा मारत बसणार, मग हे गेम देखी ती क्या वो गेम देखी ती, इतकं म्हणजे त्यांचं चालतं संभाषण की तिथून येणार मम्मा अगं मला ती गेम माहीत आहे, मी कशी घ्यायची ते सांगतो, येणार आणि म्हणणार की मला अशी अशी गेम. आणि एकदा त्याला आता कळलं की गेम असते, ती गेमच सारखा खेळत बसतो. तर एका ताईंची मला कमेंट पण आली होती की रुद्राचा सिलेबस किंवा कोणत्या स्टँडर्डला आहे सांग. तर आता तो चार वर्षाचा आहे आणि ज्युनियर के जीला गेला आहे, मागच्या वर्षी नर्सरीत होता. आणि त्याचा दोन दोन मंथचा सिलेबस असतो, म्हणजे जुलै जून जुलै हा एक, नंतर ऑगस्ट सप्टेंबर असं त्याचा ना मंथली असा असतो. आणि हॉलिडेसुद्धा वरती कोपऱ्यात दिलेलं असतं किंवा कुणाकोणाचा बड्डे तेही दिलेलं असतं. ह्या महिन्यामध्ये काय शिकवणार आहे, कोणत्या पेजवरचं शिकवणार आहे ते सगळं दिलेलं आहे. नंतर नंबर स्किलमध्ये, नंतर लँग्वेज सगळं शिकवलं जातं. बघा याच्यामध्ये एवढं त्याला आता ह्या दोन महिन्यामध्ये आहे. नंबर त्याला आता स्पेलिंगचे नंबरसुद्धा आलेले आहेत, जसं की वन टू. आणि त्याच्यानंतर त्याला इकडं पाठीमागं इन्व्हायरमेंटल स्टडीज असतं, कन्व्हर्सेशन असतं, राईम्स असतात, त्याला भरपूर काय काय असतं. ह्याच्यामध्ये त्याला नॉलेज शिकवलं जातं.
किंवा मॅनर शिकवले जातात, त्याचं नाव काय, त्याच्या मम्माचं नाव, पप्पाचं नाव, असं सगळं तिथं त्याला क्वेश्चन शिकवले जाणार आहेत ह्या महिन्यामध्ये. हे त्याचं आहे जून आणि जुलैचं, म्हणजे जुलै आता संपतच चाललं आहे. नंतर रायम बुक्समधले काही शिकवतात आणि स्टोरी आहे. ही स्टोरी अजून झालेली नाही आहे, आता शिकवतीलच दोन तीन दिवसात स्टोरी त्याला. मग स्टोरी पण त्याला जे काही स्कूलमध्ये शिकवलं जातं त्याला सगळं येतं. घरी येऊन तो सांगतो मला हे शिकवलं होतं, असं असं शिकवलं होतं. त्याच्यानंतर फिजिकल डेव्हलपमेंट असतं, त्याच्यामध्ये योगा वगैरे पण त्याला येत नाही. ब्रेन गेममध्ये तर तो फास्ट आहे, पण योगामध्ये तो म्हणजे करत नाही जास्त, फिजिकलचं करत नाही. त्याला असं बाहेर मुलांमध्ये जायचं म्हटलं ना थोडं भीती वाटते. त्याच्यानंतर बऱ्याच ॲक्टिव्हिटीज असतात.
छान आहे का वडापाव? कुणी आणला?
मम्मा.
पप्पाने सांगितलं की दोन मम्माचे आहेत, इथे ठेवले, दोन मम्माचे आणि दोन पप्पाचे आहेत. तर ह्यानं काय केलं, खालून गेला असा खुर्चीच्या आणि चोरी केली ना वडापावची.
आता मी डबल चोरी करणार.
आज एकदम आळसावल्यासारखं झालंय. आणि आता वाजले सव्वा सात.
आता आता मी- नाही, आज मम्मा स्वयंपाक बनव ती मी ते किती ले ले खेळतो आणि मग मग स्वयंपाक बनवून कब तक हो जातो.
हां, मम्मा स्वयंपाक करते तोपर्यंत मी खेळतो असं सांगतोय. तर सव्वा सातला मी स्वयंपाकाला लागतेच, पण आज जरा ह्यांना लेट झालाय.
आणि मम्मा ते आणि मम्मा ते घरात देव पकड ते ते मी माझा झोका खेळतो.
हम्म. मग हे म्हटले त्यांना काय आणू का खायला, म्हणलं वडापाव आणा. इतकं आळसावल्यागत झालंय ना, चालत खूप फास्टला गेले त्यामुळं एकदम थकल्यासारखं. काय माहीत आज काय झालं, एकदम थकल्यासारखं. मी पाच वाजता मी ह्या झोपून उठलाय, लोळत पडली होती तर असं वाटत होतं झोपूनच राहावं, उठूच वाटत नव्हतं. तर आता मगाशी उठली, फ्रेश झाली थोडी. आणि आता मग स्वयंपाक करते. आता काय चार वडापाव खाऊन काय भूक जास्त नसणार, आपलं थोडंसं काहीतरी करायचं, चपाती भाजी.
तर इथं बघा संकष्ट असल्यामुळं मी मस्त गणपती बाप्पाची गाणी लावली होती. तर ह्याला इतकी आवडतात ना देवाची गाणी, सारखा मम्मा लाव ना गं देवाची गाणी त्याचं सुरू असतं आणि इतकं छान वाटत होतं, मस्त प्रसन्न वाटतं. आणि त्याला ना देवाची गाणी लागली की डान्स करायचा असतो. त्याचा डान्स असा सांगत होता की मी खूप सारं खातो, एवढं सारं खातो म्हणून मी खूप ताकदवार झाला आहे, पप्पापेक्षा लय ताकद आली मला, असं मला इथं सांगत होता तो. आमचं जेवण वगैरे झालं होतं, झोपायला ते दोघंजण तिकडं झोपले पण होते. आणि मला आज लावायचं होतं माझ्या केसाला तेल, तर हे घरी बनवलेलंच तेल आहे, पण कधी पण लावताना मी गरम करून लावते. गरम करून लावल्याचे खूप सारे फायदे आहेत. जे आपण थंड तेल लावतो की नाही, कुठलंही तेल असू देत, अगदी पॅराशूटचं असू देत, साधं आपलं खोबरेल तेल, ते सुद्धा गरम करूनच लावायचं. गरम करताना वाटलंच तर एक लसणाची कुडी त्याच्यामध्ये टाकायची आणि गरम करायचं आणि लावायचं, पण नेहमी गरम करूनच लावायचं तेल. त्याचे खूप सारे फायदे आहेत बरं का.
मेन तर केस गळत नाहीत किंवा केसाचे प्रॉब्लेम्स पण दूर होतात. माझे तर अजिबात म्हणजे केस गळत नाही. मला थोडाफार प्रॉब्लेम आहे तो म्हणजे डॅन्ड्रफचा. तो आता कसं असतं, इकडचं पाणी खारट आहे, त्यामुळे तो प्रॉब्लेम होणार हे फिक्स आहे, सगळ्यांनाच होतो, त्यामुळे मलाही होणारच आहे. इथून दुसरीकडे गेल्यानंतर जाईलही डॅन्ड्रफ, तसं काही नाही. पण मी त्याच्यावरती सुद्धा असेच उपाय करते की लिमिटमध्ये राहावा, नाही तर काहीच नाही केलं तर खूप सारा वाढल. त्यामुळे तर आता केस विचरायची, वेणी घालायची आणि मग झोपायचं. रुद्रला मी तर दूध प्यायला दिले, त्याला म्हटलं दूध संपव तोपर्यंत माझी केस विचरून होत आहेत. तर हा होता आपला आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि संपूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. उद्या भेटूयात नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.